आपण आहे ना कोणतं पण फळ वगैरे खातो, मग त्याच्या बिया अशा आपण परसावामध्ये असं टाकून देतो, कधीतरी रुजून येतील आपले या बिया म्हणून. किंवा जी पाखरं असतात ते पण कोणतं फळ असं आलं तर टोचतात झाडावरच, मग त्यांच्या सुद्धा ती लोक ते खातात आणि बी वगैरे खाली पडते. मग असं ना त्या ह्याच्यामुळे आहे ना असे रोपं रुजून येतात. आता माझ्या पण परसावामध्ये ना असंच बिया टाकलेल्या किंवा पाखरांनी आणून कुठून टाकलेल्या अशा बिया रुजून आल्या आहेत आणि झाडं पण चांगली बऱ्यापैकी झालेली आहेत. ती झाडं कमीत कमी तरी दोन तीन वर्षाची असतील, कारण का आता बरी मोठी झालेली आहेत. मग ती झाडं तुम्हाला मी आता दाखवते, या. हे बघा, हे आहे हे फणसाचं झाड. आता ह्याच्या तर बिया आम्हीच टाकल्या होत्या अशा इकडे तिकडे, असं का कधी ना कधी रुजून येतील, कारण का माझ्याकडे आहे ना जो फणसाचं झाड, त्याला एवढा मोठा फणस येतो आणि तो कापा आहे आणि तो आम्ही नर्सरीतून आणला होता कलम, एक झाड पाचशे रुपयाचा आणला होता आम्ही. मग हे त्याचं झाड आहे. आता आम्ही काप्या फणसाच्या बिया टाकल्यात खऱ्या आणि रुजून पण आलंय, पण त्याला आता कापाच फण फणस येईल असं काय देवाला ठाऊक, ते काय माहिती नाही, पण फणस हे रुजून आलंय. मी आता यांना म्हटलं चांगला मस्त बऱ्यापैकी झालेला आहे बघा फणस. आम्ही त्याला गेल्या वर्षी कट केला होता, मग बाजूनी पण बघा, हे बघा ढिऱ्या फुटल्यात. माझं यांना मी सांगितलं हे तुम्ही काढा आणि आपल्या घराच्या खालच्या बाजूला असा बाउंड्रीला लावा. म्हणजे काय याच्यामुळे आहे ना झाडं मोठी होतात ना, याच्यामुळे काय माहिती माती धरून राहते आणि आपल्या बाउंड्रीला पण काय त्रास नसतो, काय भीती नसते आपल्याला. आणि हे मोठे झाड आहेत ना, त्यांची जी मूल अशी मोठे मोठे होतात, आज ना उद्या ते झाड मोठं होणार आणि आपला बाण चांगला धरून राहील, होय की नाही. म्हणून यांना म्हटलं तुम्ही हे काढा आणि खालती बाउंड्रीला लावा आपल्या खालच्या बाजूला, होय की नाही. आणखी दुसरी पण दाखवते, चला. झाडावरती नारळ लागले, पण हे बघा छोटे छोटे नारळ सगळं खारुताई वरती चढतात आणि चावून चावून बघा किती नारळ खाली पडले बघा, आहे ना. हे बघा, हे आहे पेरूचं झाड आणि पेरूचं झाड हे बघा किती सारे झाले ते बघा. हे बघा एक दोन तीन चार पाच सहा झाडं आलेत बघा. आता हे तर काय आम्ही टाकलं नाही, हे पाखरांनीच कुठे कुठे पेरू वगैरे खाऊन असं शीट वगैरे करतात ना, त्याच्याने मग ह्या बिया अशा रुजून येतात. याच्या बिया एकदम छोट्या असतात. फणसाचं बी तर काय जाडी असते तिथं आपणच रुजवतो, ते काय पाखरं आणत नाही. पण हे बिया पाखरांमुळेच आलेले आहेत रुजून हे रोप. हे बघा, पाखरं काय कुठे पण असं खातात वगैरे येतात. माझ्याकडे भरपूर झाडं आहेत, त्याच्यावर बसतात, शीट करतात, मग त्याच्यामुळे ही अशी रोपं रुजून येतात. मिरच्या पण किती माझ्या अंगणामध्ये रुजून आलेल्या आहेत. हा आता मी यांना काय सांगते, हे बघा या टपामध्ये रुजून आलेले आहे. या टपामध्ये मी भाजी रुजवली होती. हे बघा भाजी रुजवली होती. मग हे जे पेरूचे रोप दिसले ना मला, मग मी काय केलं, ते उपलून काढले नाही, म्हटलं हो दे मोठं. टप माझा कुसून गेला. <laughs> आता हे खूप मोठे झालेत, यांना मी म्हटलं फणसाचं रोप आणि हे पेरूचे रोप असे खालती बाउंड्रीला लावा, म्हणजे आपली जरा माती पण धरून धरून राहील आणि बाउंड्री पण आपली चांगली राहील, होय की नाही. आता हे चांगले पेरूचे झाड आलेत रुजून बघा. म्हणजे कसं असंच आपण मोडून टाकायचं सांगा बघू दे. आणि किती छान आलेत बघा. आणखीन दाखवू, हे बघा, हे बघा सीताफळ आहे, हे सीताफळ पण आलंय बघा, है ना. माझ्याकडे ना इकडे पाठच्या परसावामध्ये, हे घराच्या पाठच्या बाजूचा परसाव आहे, इकडे आहेत ना मी मोठी मोठी फळ झाडांचं अशी हे लावलेली आहेत, झाडं लावलेली आहेत. आणि पुढच्या अंगणामध्ये शेगूल, एक केसरचा आंबा, असं दोन चार मोठी फ फळ झाडं लावलेली आहेत. एक फणस आहे, असं लावलेलं आहे. पुढच्या अंगणामध्ये एवढी मोठी झाडं लावून उपयोग नाही ना, दोन तीनच लावलेले आहेत. पण पाठच्या परसावामध्ये माझ्या नारळ, हे आपलं रातांबी, ना हे सुपाऱ्या, हे रामफल, सीताफळ अशी भरपूर सारी झाडं आहेत बघा. आता हे झाडं आम्ही पाच खालती लावायला सांगते. चला तर मग आणखीन तुम्हाला दाखवते काय काय. हे बघा, हे आहे लिंबूचं झाड. हे बघा, याच्या पण बिया आहे ना, माझ्या झाडा माझ्याकडे तर लिंबूचं झाड आहे, खूप मोठं झाड आहे, पण त्याच्या बिया असा मोठ्या मोठ्या असतील ना बिया, तर मी असे टाकत नाही कचऱ्यात बिचऱ्यात. असं कुठेतरी ना एक जरासा छोटा खड्डा करते आणि त्याच्यामध्ये असे पुरून ठेवते. आल्या तर आल्या, पण आलं हे बघा. आणि किती मोठं झालंय बघा, काठी बघा किती आहेत त्याला, आणि किती मोठं झालंय बघा, आहे ना. हे काढणार नाही, हे इथंच राहू दे, कारण का लिंबूचं झाड का एवढं जास्त मोठं होत नाही, ह्याला इथेच राहू दे. पण हे फणस, हे पेरू हे जरा मोठे होतात आणि त्याच्यामुळे ना माकडं येतात आणि सर्व एका झाडामुळे आपल्या सर्व दुसऱ्या झाडांचं नासाडी होते. फळभाज्या वगैरे काय वेली चढवल्या तर ते ती लोक खाऊन टाकतात, म्हणून साठी ही मोठी झाडं खाली लावणार, ते लिंबूचं इथेच ठेवणार, आहे की नाही मस्त. आता मी यांना सांगते सर्व खोदा काढा आणि खालती लावा. पाऊस जरा थांबलाय तर म्हटलं भिजण्यापेक्षा चांगल्या पाऊस नाही तोपर्यंत लावून घ्या. कुठेतरी ना मधाचा पोला आहे आमच्या झाडावर, मधमाशा बघा काय फणफण करतात. चला बघूया, आता झाडं काढूया जी रुजून आले ती. हा चला, हे बघा हे निघाले टिकाव घेऊन, सांगते काढा त्यांना झाड. आता बऱ्यापैकी झालेला आहे ना तो.
हे बघा बाजूला सगळं ना रान उगवलंय ना, ते काढतात आहे आणि म्हणजे खोदायला बरं ना. आता मूल तुटलं तर काय उपयोग. आमचा हा बाजूला वाडा आहे आणि बकरी ओरडते, तुम्हाला आवाज येत असेल हे बघा, है ना. हे जे झाड आलंय हे सांगा बघू दे कशाचं आहे. गवतासारखं आलंय बघा. हे आलं आहे, आलं आलं रुजवलं होतं आम्ही, सर्वीकडे आलेलं आहे थोडं थोडं. हे बघा जरा झाडापासून लांबच घेतला नाही आहे, म्हणजे झाडाच्या मुलाला काय त्रास नको होते, नाही तर मूल एकदा अर्ध जमिनीत अर्ध उपलून आलं तर मग काय फायदा, जगणार नाही ते झाड. ओ आवाज येतोय काहीतरी तुटलेला सारखा, सांभाळून काढा ना तर लांबूनच खता जरा. ओ ही माती खोदताय ना तुम्ही, ही माती आहे ना टपामध्ये भरून ठेवा ना कुठले तरी रोप वगैरे रुजवायसाठी, कारण का बाहेरची रस्त्यावरची माती ना आता ती खराब झाली आहे, म्हणजे माती धुपून गेले, फक्त खडे खडे राहिलेत. मग ही जरा बरी आहे बघा माती फुसफुशीत आहे ना.
हा.
हा मग ही टपात भरून ठेवा बघा टप. हे बघा याच्यात माती सगळी घेतात आहे, चांगली मस्त फुसफुशीत आहे माती. आता ह्याच्यात थोडीशी चुलीतली राख टाकली ना का आणखीन चांगली होईल. आणि सर्व पिशव्या मी भरून ठेवते, त्यात कुठले कुठले रोप आले असतील ना छोटे छोटे रुजून पिशवीमध्ये मी लावणार. हे बघा माती मी अशीच फुकट घालवणार नाही, काहीतरी त्याचा उपयोग करून घेणार. हा हे बघा तर झाड, अरे वा मस्त आलं, दाखवा त्याचा मूळ. बापरे हे बघा केवढं मोठं मूल आहे. असं पारईनी ना मोठं असं खड्डा केला ना त्याच्यात सरळ नि सरळ हा मूल टाकायचा. हे बघा आता तुम्हाला सांगू का, हेच जर झाड आपण आता नर्सरीत आणायला गेलो ना तर याची चारशे पाचशे रुपये घेतील कापा फणस. हे बघा आहे ना. मग आपल्या इथे जर परसोवामध्ये रुजून आलाय तर मग कशाला ना विकत आणायचा. मी इथेच ठेवला असता, पण किती झाडं आहेत बघा माझ्या परसवामध्ये मोठी मोठी, ही बघा. मग त्या झाडाला ना वाढायला असं वरती सावट नसला पाहिजे तरच वाढणार, नाही तर वाढणार नाही ते झाड. हे बघा हे बाजूलाच नारळ आहे आणि इथे खत्तात आहेत आणि इथून हे इथे पण बघा जांभळाचं झाड आहे. मग ते झाड वाढणार नाही ना, म्हणून यांना म्हटलं काढा, त्याला खुल्ली जागा असेल वरती ना म्हणजे तो वाढेल ना चांगला. लहान असताना काय वाटत नाही, असं वाटतं की नाही असू दे हे रोप इथे, पण मोठं झाल्याच्या नंतर ना पूर्ण झाडांची गचडी होते. हे बघा मग जसा आपला जीव घुटमलतो ना तसं झाडांना पण श्वास मिळत नाही घ्यायसाठी, श्वास घेण्यासाठी त्यांना पण मिळत नाही. बघा किती वरती बघा, हे बघा एकाला एक झुललेली आहेत झाडं आहे ना. म्हणून यांना म्हटलं आता आपण परसवामध्ये जी आपली झाडं आहेत ना तेवढीच बस झाली. काली मिरी हे बघा किती आलेली आहे बघा, है ना, बारीक बारीक भरपूर आले, वरपर्यंत आले बघा काली मिरी. यांना म्हटलं अंगणामध्ये नेऊन ठेवा टप, आता पाऊस आला ना सगळं चिखल होऊन जाईल त्या टपामध्येच. आता ही माती आहे ना पिशव्या भरून ठेवायला मस्त आहे, काहीतरी रोप लावण्यासाठी. आता चालले पेरूची रोपं काढायला. हे बघा सर्व एक संगाती काढून घेऊन जावा खाली, आहे की नाही, म्हणजे लावायला बरं. आता ही रोपं कशी काढणार हो?
फक्त उकळून काढतो.
उपलून बघा निघतात काय ती, कारण का हे टपामध्ये आहेत.
हा.
बघा निघतात काय. हा अख्खच्या अख्खच निघते ते बघा. हा बघू हातात घेऊन. वा वा मस्त निघालं बघा, मस्त निघालं. आता खड्डा करून आहे ना असंच अख्खच्या अख्खं टाकायचं.
हा.
हा हे पण निघालं व्यवस्थित. तर ते मोठं मात्र निघू दे, मोठं चांगलं लावा हो, चांगला बऱ्यापैकी झालेला आहे मोठा झाड. हा हे पण निघालं. हा पाखरांची करामत, हे पाखरांनीच खाल्लेलं खाऊन टाकलेलं आहे पेरू वगैरे. हा आता हे मोठं आहे, हे बघा किती मोठं आहे ते, हे बघा. हा हे पण आलं. त्याची माती ना तसंच धरून ठेवावं आणि तसंच तुम्हाला मी देते खाली, मग तुम्ही लावा. हा असंच असंच खड्डा खोदून टाका त्याच्यामध्ये. हा हे तर मला वाटते चांगलंच होईल. हे बघा है ना, हे झाडं जर विकत घ्यायला गेलात, आता ही पेरूची झाडं आणि ते फणस, हे एवढ्या हे चार पाच झाडं पेरूची आहेत. हा मग ह्यांना सर्वांना हजार रुपये तरी हवेत. इथे ना ही रक्का टाकलेली आहे बघा, अशी एकदम मस्त उंच करून असं टाकलेली आहे. तुम्हाला सांगू याच्यात आम्ही काय लावलंय ते, दोडक्याची एवढी बिया लावलेल्या पण त्या आलेच नाही रुजून, म्हणून आम्ही आता ही माती आणि रखा एका बाजूला अशी गोला करून ठेवली आहे आणि त्याच्यामध्ये ना दोडक्याचे बिया रुजवले. मग त्याची वेली जर मोठ्या झाल्या मग हे बघा बाजूला आमचा खैराचं झाड आहे काताचं, त्याच्यावरती सोडणार, म्हणजे ह्याला काटे असतात ना, मग ह्याच्यावर माकड चढणार नाही आणि दोन दोडकी तरी मिळतील आम्हाला. <laughs> हे बघा हे आता उतरतात आहेत खाली आणि मी त्यांना आता देते झाडं, पारय टिकाव काय त्यांना हवंय ते मी देते. चला हे बघा, आधी उभे आहेत ना, हे काढू नका, आता ते नंतर करा. खाली ठेवा ते पायाजवळ, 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 थोडा खाली ठेवा. वरपर्यंत चढू पण शकतो आणि खाली ठेवू पण शकतो. मोठं आहे ना ते झाड. पारे पारे झाडं देऊन झाले आहेत. आता टिकाव राहिला, टिकाव पण देते. आता आधी पहिले तिथे साफ करणार नाही, मग लावणार ना हो. असं लाईनीतच लावा. झाडं तर यांना मी दिली खाली, पण आता झाडं घेऊन पुढे जाण्यासाठी ना असा रस्ता पाहिजे ना हो. हे बघा, म्हणून ते थोडा थोडा पायाखालचा ग-, सगळं गवत काढतात आहे, कापून टाकतात आहे. ते बघा, है ना, रस्ता करतात आहे जाण्यासाठी. ते बघा, हे बघा, सांगू का हे झाड कोण-, कोणतं आहे? मी गेल्या वर्षी ना मुंबईतून आणलं होतं. हे मोठा आवला असतो ना, मोठा आवला, मोठ्या आवल्याचं झाड आहे हे. हे बघा, आणि कसा मस्त झालाय बघा, है ना. वेली किती रुजून येतात त्या बघा, नको ती वेल रुजून येते. आणि आपण जे असं कुठलं लावतो ना, अ, भाजीची वगैरे वेल, फळभाज्यांची, ते रुजून येणार नाही. हे रानटी वेली बघा, तुम्हाला सांगू का, हे जे वेली रुजून आलेत ना, याचा पण पाला आहे ना आता शहरामध्ये, अ, विकायला येणार. जे, अ, गौरीचा ओवसा भरतात ना, गौरी ओवसतात तेव्हा, तेव्हा ह्याचा पाला, करिंद्याचा पाला, असं सर्वांचा पाला आहे ना, पाच पाच पानं लावतात आणि दहा रुपये जुडी. म्हणजे एक करवंद, एक करिंद्याचं, अ, दुसरं एक कुठले कुठले अशी भरपूर प्रकारची आहेत पानं, अ, भोपल्याचं, काकडीचं, असं काय काय पानं असतात. प्रत्येकातलं एक एक पान, असे पाच पानं, अ, जुडी बांधतात दहा रुपयाला. आणि इथे बघा कापून टाकतात, कोण विचारत पण नाही, आहे ना. बघा आता एक झाड लावण्यासाठी तिथे जागा केला नाही. हे बघा फणसाचं झाड घेतला नाही तिथे लावण्यासाठी. अच्छा लावा तिथे. हे बघा हे बघा एकदम ना खालती दरेच्या साईडनी लावतात, म्हणजे झाड चांगलं ना माती धरून राहतं हो, आपल्याला काय भीती नाही पावसाची माती वाहून जाईल म्हणून, आहे की नाही. हे बघा पर्या बघा काय वाहतोय मस्त. तुम्हाला सांगू का, मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये माझ्या घराशेजारचा पर्या दाखवते, मस्त मजा वाटते ना. <laughs> ते बघा आता झाड घेतला नी, खड्डा काढलाय तिथे लावा. ते बघा प्रयत्न करायचा हो, जगलं तर जगलं, दोन फळं आम्हाला नाही मुलांना तर भेटतील, होय की नाही. अशाच प्रकारे आपलं हे कोकण जपायचं असतं. पुढचा विचार करायचा म्हणजे कसं, आपण लावायचा प्रयत्न करायचा, पुढे आपल्याला भेटेल की नाही भेटेल ते पुढचं पुढे, पण आपण आधी प्रयत्न करायचा, आहे की नाही. ते बघा मस्त लावला नी. आता पेरूची रांग पूर्ण असं लाईनीमध्ये, हे बघा अशी रांगेमध्ये पूर्ण पेरूची झाडं लावून घेतील. हे आता कधी येतील झाडं लावून माहिती नाही. बाई माणसांना घरातलं पण बघावं लागतं ना हो, होय की नाही. मग अशा प्रकारे ना मी यांना जी झाडं दिली ती सर्व हे झाडं लावून घेतात आहे. फणसाचं झाड लावून झालं, आता राहिले पेरूची झाडं. पेरूची झाडं पण अशी रांगेत सर्व लावतील, म्हणजे त्याच्यामुळे काय आमचा बांध आहे ना मातीचा तो चांगला धरून राहील. झाडं मोठी झाली तर बांधाची काय भीती राहणार नाही पावसाळ्यामध्ये. बघा असं आम्ही ना काय ना काय रोजच्या रोज करत असतो आम्ही दोघं पण. आम्ही दोघं जिथे राहतो म्हटल्याच्या नंतर आपल्या घरादाराची, आपल्या परसवाची सगळ्यांची आम्ही काळजी घेतो आणि सगळं व्यवस्थित म साफसुथरं आम्ही ठेवतो. आणि झाडं झुडपं ही लावायला ना आम्हाला खूप आवडतात. आम्ही फल झाडं, फुल झाडं, कोणतं झाड जे असेल ते सर्व आम्ही झाडं लावतो. आणि आमच्या परसावामध्ये बघा काय सुंदर निसर्ग, हिरवगार. कसं वाटलं तुम्हाला? आवडलं ना? तुम्ही पण असं जर तुमच्या इथे घराच्या आजूबाजूला आपल्या कुठे जागा असेल तर तुम्ही पण असं कोणतं जे आपलं उपयोगी झाड आहे ते तुम्ही लावा. सावलीसाठी पण आपल्याला झाडाचा उपयोग होतो, तशी पण मोठी झाडं लावा तुम्ही. माझा व्हिडिओ आवडला का? आवडला तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या कुटुंबामध्ये माझा व्हिडिओ शेअर करा. आता भेटूया आणखीन सुंदर मस्त निसर्गाच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. तोपर्यंत तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.